सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
आज वटपौर्णिमेच्या दिवशी डंपरच्या धडकेमध्ये एका सुहासिनीचा मृत्यू झालाय. महिला गर्भवती असल्याची माहिती सूत्रांकडून समजते. शहरातील करण चौफुली परिसरात पुन्हा डंपरच्या धडकेमध्ये गर्भवती महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 21 जून 2024 रोजी नंदुरबार शहरालगत असलेल्या होळतर्फे हवेली गावातील प्रकाश पाडवी हा इसम पत्नी कवा पाडवी सोबत महिन्याचा किराणा घेऊन जात असताना दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान करण चौफुली जवळ भरधाव वेगातील डंपर क्रमांक MH 46 BF 9066 या बंपरच्या धडकेमध्ये दुचाकीचा तोल गेल्यामुळे कवा पाडवी ही गर्भवती महिला डंपरच्या चाकाखाली दाबली गेल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झालाय, तर पती प्रकाश पाडवी हे दुचाकीवरून बाजूला फेकले गेल्यामुळे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातस्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली होती. लागलीच घटनास्थळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होऊन त्यांनी 108 रुग्णवाहिकेला घटनास्थळी पाचारण केलं. जखमी प्रकाश पाडवी यांना अधिक उपचारासाठी रुग्णवाहिकेनं जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. त्यासोबत मृत कवा पाडवी यांचा रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी शव देखील जिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच हवेली गावातील ग्रामस्थ, मृत महिलेचे नातेवाईक यांनी घटनास्थळी गर्दी केली होती. तसेच अपघात करून पळालेल्या डंपरला पकडून शहर पोलीस स्टेशन परिसरामध्ये जमा करण्यात आलाय. डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Jagar jansthanसाठी जीवन माळी, नंदुरबार.